शहादा तालुक्यात संततधार पावसामुळे वैजाली सोनवल भागात शेतकऱ्यांचे पीक पाण्याखाली. नुकसान झालेल्या क्षेत्राचे कृषी विभागाने त्वरित पाहणी करून पंचनामे करावे, शेतकऱ्यांची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात सततधार पावसामुळे नाल्या खोल्यांना पूर आलाय. वाडी पुनर्वसन, वेळावत, कलमाडी, सोनवल, वैजाली या भागाकडे अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले. सोनवल ते वैजाली या शिवारात जुना रस्ता बंद करून पर्यायी रस्ता म्हणून वैजाली कलमाडी हा मुख्य रस्ता बनविण्यात आलाय. तसेच जुना रस्ता बंद असल्याने या रस्त्याचे रूपांतर नाल्यात झाले असून दरवर्षी त्या बाजूने पाणी शिरत असल्याने अनेक शेतकऱ्यांचे पीक नुकसान होऊन शेतकरी संकटात येत असतो. अनेक वेळा कृषी विभागाचे अधिकारी, माजी मंत्री यांना निदर्शनास आणून दिले असताना देखील वारंवार शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले जात आहे, अशी खंत वैजाली येथील शेतकरी उद्धव दगा महिरे यांनी व्यक्त केली. तसेच वैजालीपासून 1 किलोमीटर अंतरावर कमी उंचाची फरशी बांधण्यात आली असून या फरशीच्या मधून व्यवस्थित शेतातील पाणी निचरा होत नाही, म्हणून जादा पाणी आल्याने शेतातील पाणी व नाले खोले तुंबून रोडावर पाणी वाहत असते. शेतकरी तसेच वाहनधारकांना दरवर्षी पावसाळ्यात त्या ठिकाणी आपली वाहन काढण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. प्रकाशापासून धडगाव तोरडमाळकडे जाण्याचा हा मुख्य आणि शॉर्टकट रस्ता असून सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष घालून या रोडवरील फरशीचे काम करावे, असे देखील नागरिकांकडून बोलले जात आहे. तसेच वैजाली येथील गोरख गुलाब पवार या गरीब शेतकऱ्यांच्या 8 एकर शेतात पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. सध्या सुरुवातीला कपाशीच्या प्रत्येक झाडाला 8 ते 10 बोंड लागले असता सर्व 8 एकर शेत पाण्याखाली गेल्याने पाण्यामुळे कापसाचे बोंड कीड लागून नष्ट होण्याची भीती गोरख पवार या शेतकऱ्याने व्यक्त केली आहे. जिल्हा प्रशासनाने महसूल व कृषी विभागाला सूचना देऊन त्वरित नुकसान केले असलेल्या पिकाची पाहणी करून पंचनामे करावे, अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.
गुलाब पवार, वैजाली शिवार. वरतून पाणी पडला, त्याच्यामुळे वन्य जमीन सगळं पाणी फिरून गेलं. 8 एकर जमीन आहे माझी वैजाली शिवारात, सगळं पाणी फिरून नुकसान झाली माझी. 8 एकर आहे. 8-8, 9-9 बोंडे होते, सगळे खराब झाले आता. आता 8-9 वर्ष झाले तसंच होते इथं.
नेहमी पाणी येत असतो का?
हा, नेहमी पाणी येत असतो ना शिवाराच्या.
आणि म्हणूनच शेतकऱ्याला नेहमी त्रास भोगावा लागतो आणि नुकसानीचा सामोरा जावं लागतं.
हा, त्रास भोगावा. हो.
बरं.
या भागात 25 शेतकरी आहेत.